नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं या माझ्या व्लॉगमध्ये. तर आज मी आले श्री स्वामी समर्थ यांच्या मठामध्ये. तर आता कोकणात हा मठ नक्की आहे तरी कुठे, तुम्हाला पण प्रश्न पडला असेल. तर चला आधी ते सांगते. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक पण करा. तर हा मठ आहे देवगड रोड, म्हणजे ज्याला निपाणी हायवे या नावाने ओळखले जाते, तिथल्या हडपीड या गावामध्ये. हडपीड हे गाव शिरगावपासून सहा पॉईंट तीन किलोमीटरवर आहे. चला तर मग मी तर जात आहे स्वामींचं दर्शन घेण्यासाठी, मग तुम्हाला पण यायचं आहे का? चला. सर्वात आधी खाली चप्पल काढून पहिल्या दोन पायऱ्या चढल्यावर तुम्हाला डाव्या साईडला हातपाय धुण्यासाठी पाण्याची उत्तम सोय आहे, म्हणजेच नळ आहे, तो तुम्हाला व्हिडिओत दिसलाच असेल. आणि खाली उजव्या बाजूला दर्शन होतं ते म्हणजे गणपती बाप्पाचं, दत्ताचं आणि स्वतः स्वामींचं दर्शन होतं. हे स्थान मानसिक शांतता आणि सुंदर परिसरासाठी म्हणून ओळखले जाते. मठात जाताना एक पंधरा ते सतरा पायऱ्या चढाव्या लागतात. इथे बघू शकता काही सूचनांचे बोर्ड लावले आहेत, ज्यावर मठ हे सकाळी दर्शनासाठी सात वाजता उघडलं जातं आणि रात्री नऊ वाजता बंद करण्यात येतं. आठवड्याच्या प्रत्येक गुरुवारी महाप्रसाद असतो आणि जर कोणाला अभिषेक किंवा धार्मिक कार्यक्रमाच्या माहितीसाठी इथली जी विश्वसनीय माणसं आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा लागतो आणि त्याची रीतसर पावती घ्या असं सांगितलं जातं. अशा काही सूचना तिथे नमूद केलेल्या आहेत आणि त्यावर फोन नंबरसुद्धा दिलेले आहेत. आता हे सुंदर असं स्वामींचं मठ आहे आणि मठाच्या समोर उभं राहताच पहिलं दिसतं ते म्हणजे स्वामींचं वाक्य, जे वाचून प्रत्येकाला बळ येतं, ते म्हणजे अशक्य ही शक्य करतील स्वामी. काय बरोबर ना? मठाच्या आजूबाजूला छान नारळाची झाडं आहेत. इथे आपले संत आहेत, म्हणजे संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत नामदेव, संत कुंभार, विठ्ठल रखुमाई खंडोबा यांचे सर्वांचे दर्शन एकाच वेळी होते. इथे हे मंदिराचं बांधकाम एवढं अप्रतिम आहे, अर्ध मन तिथेच भाळतं. आणि मठाच्या आजूबाजूचं वातावरण एवढं सकारात्मक वाटतं की तिथे येऊन कोणतंही मागणं अर्धवट राहूच शकत नाही. चला तर आता मठात जाऊयात. मठात प्रवेश करताच सर्वात आधी तुम्हाला देवीचं आणि एक साईडला बाप्पाचं पहिलं दर्शन होतं. तिथे मी पहिलं पाया पडून घेतली आणि नंतर जे आपल्याला दर्शन होतं ते समोर स्वामींचं. तर हा मठ खूप मोठा आहे आणि खूप भव्य आहे. खूप छान वाटतं, खूप शांतता वाटते, मानसिक शांतता भेटते. म्हणून मी इथे थोडा वेळ बसली, स्वामींचं दर्शन घेतलं आणि मग बाहेरचं थोडंसं फिरायला गेली. चला तर बाकी माहिती सांगते. मठात येणाऱ्यांना म्हणजे जर कोणाला इथे थांबायचं असेल तर उत्तम राहण्याची सोय देखील आहे. तसंच उत्तमरित्या खाजगी वाहनांसाठी पार्किंगसुद्धा आहे. प्रत्येक गुरुवारी आणि दत्तजयंतीला भाविकांची खूप गर्दी असते. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर एकदा नक्की या आणि या मठाला भेट द्या आणि स्वामींचा आशीर्वाद नक्की घ्या. मग आहे ना सुंदर आणि शांतता भेटेल असं. मग तुम्ही कधी येताय? चला तर मग आता भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका.